मोहोळ तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये रंगत आल्याचं पाहायला मिळत आहे. उमेदवारांचे अर्ज माघारी घेण्यासाठी दोनच दिवस शिल्लक राहिले आहेत. मोहोळ तालुक्यामध्ये प्रामुख्याने चर्चेत असलेले पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये बहुरंगी लीड लढत होईल असे चित्र सध्या तरी दिसत आहे. पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेना पक्षाकडून शिवसेना शिंदे गटाकडून चरणराज चौरे हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत, तर भारतीय जनता पार्टीकडून रामदास चौरे हे या गटातून निवडणूक लढत आहेत. काँग्रेस पक्षाकडून राजेश पवार तर शिवसेना ठाकरे गटाकडून प्रभाकर भैया देशमुख हे या निवडणूक रिंगणात उतरले आहेत. तसेच penur jilha parishad गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून मानाजी बापू माने हे तर वंचित बहुजन आघाडीकडून राजेंद्र आवाडे हे या निवडणूक रिंगणात उतरले आहेत. penur jilha parishad गटामध्ये दोन रंगी लढत होईल अशी चर्चा आजवर ऐकायला मिळत होती, परंतु याच गटामध्ये बहुरंगी लढत होत असल्याचं आता तरी सध्या चित्र आहे. येणाऱ्या या दोन दिवसांमध्ये अर्ज माघारी घेण्याची मुदत मंगळवारपर्यंत आहे. या दिवस दोन दिवसामध्ये कोणते उमेदवार माघारी घेतील आणि कोणते निवडणूक रिंगणात उतरतील हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. penur jilha parishad गटामध्ये चरणराज चौरे यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या गटातील अनेक गावांमध्ये विविध विकास कामे स्वखर्चातून आणि शासकीय निधीतून केल्याचं लोकांमधून ऐकायला मिळत आहे. तसेच रामदास चौरे हे अनेक वर्षापासून उद्योग क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी अनेक गावांमध्ये दुग्धपूरक व्यवसाय उभे केल्याचं लोकांकडून सांगण्यात येत आहे. तसेच शेतकरी संघटनेचे नेते प्रभाकर भैया देशमुख हे अनेक वर्षांपासून शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी मोहोळ तालुक्यासह जिल्ह्यामध्ये कायमच झगडत असतात, प्रशासनाशी झगडत असतात. लोकांच्या प्रश्नासाठी प्रशासनासोबत आणि अधिकाऱ्यांसोबत ते सतत भांडत असतात, उपोषण करत असतात, आंदोलन करत असतात. हेच प्रभाकर भैया देशमुख आता penur jilha parishad गटातून शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवार म्हणून या निवडणूक रिंगणात उतरले आहेत. तेही कितपत यश प्राप्त करतात हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं ठरलं आहे. तर विद्यमान कर्तव्यदक्ष खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेसचे जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष राजेश पवार यांना penur jilha parishad गटातून निवडणूक रिंगणात उतरला आहे. स्वतः प्रणिती शिंदे या मतदारसंघात प्रचार दौरा करणार असल्याचंही त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे काँग्रेससुद्धा आता कितपत या निवडणुकीत ताकद लावून यश प्राप्त करेल हे सुद्धा आता पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरलं आहे. असं असताना वंचित बहुजन आघाडीचे सध्या महाराष्ट्रात बोलबाला सुरू आहे. भाजप आणि शिवसेना नको असलेल्या बौद्ध समाजाला आणि इतर समाजाला पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडी या निवडणूक रिंगणात उतरले आहे. तर निवडणूक रिंगणामध्ये उतरले असताना वंचित बहुजन आघाडी बौद्ध मतदार आणि इतर भाजप आणि शिवसेना विरोधी मतदार आपल्याकडे किती आकर्षित करतो हीही या निवडणुकीत पाहणं आता महत्त्वाचं ठरलं आहे. निवडणुकीतून माघार घेण्यासाठी दोनच दिवस शिल्लक राहिले आहेत. तर मंगळवारी या निवडणुकीतून कोणते उमे उमेदवार माघारी घेतील आणि कोणते उमेदवार या निवडणूक रिंगणात राहतील, पेनूर गटातून बहुरंगी लढत झाली तर या बहुरंगी लढतीचा फायदा कोणत्या पक्षाला होईल हे आता येणारा काळच ठरवेल. penur jilha parishad गटातील बहुरंगी लढतीमध्ये कोणत्या पक्षाचा फायदा होईल? मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघात कोण बाजी मारेल आणि या बहुरंगी लढतीचा कोणाला फायदा होईल हे तुम्ही कमेंट करून तुमचं मत नक्कीच व्यक्त करा. लोकमुद्रा न्यूजसाठी सोमनाथ मुसांडे, मोहोळ.